Pathardi Shevgaon Rahuri तालुक्यात स्वाभिमान जनसंवाद यात्रेस मोठा प्रतिसाद लाभल्यानंतर Nilesh lanke यांच्या नगर तालुक्यातील मांजरसुंबा, पिंपळगाव माळवी, डोंगरगण, चाफेवाडी, जेऊर, शेंडी, पोखर्डी, बुऱ्हाणनगर, कापूरवाडी, नागरदेवळे, दरेवाडी या भागातील झंझावाती दौऱ्यास उदंड प्रतिसाद मिळालाय. मांजरसुंबा गावापासून सुरुवात झाल्यानंतर दरेवाडी येथे लंके यांची यात्रा पोहोचेपर्यंत पहाटेचे तीन वाजले होते. पहाट झाली तरी जागोजागी शेकडोंच्या संख्येनं नागरिक लंके यांची वाट पाहत होते. हा परिसर माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच भागात Nilesh lanke यांची सभा झाली. त्यात लंके यांनी घणाघाती टीका केली. त्यास उपस्थित लोकांनी टाळ्या आणि शिट्ट्या वाजवत प्रतिसाद दिल्याचं चित्र येथे पाहायला मिळालं. तर यावेळी मविआचे गोविंद मोकाटे, रोहिदास कर्डिले, संदीप कर्डिले, संदेश कारले, बाळासाहेब हराळ, शरद झोडगे, उद्धवराव दुसुंगे, भाऊसाहेब काळे, राजेंद्र भगत, रामेश्वर निमसे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. तर विविध गावात झालेल्या सभेत बोलताना Nilesh lanke म्हणाले, ज्या लोकांनी आजवर दहशत आणि गुंडगिरीच्या जोरावर राजकारण केलं त्यांची दहशत जनतेनंच मोडून काढली. या भागातून त्यांना जनतेनं तडीपार केलं. तेच आता माझ्यावर गुंडगिरीचा आरोप करतायत. दूध धंदा करणारा माजी आमदार कधी दुधाच्या कमी झालेल्या भावावर बोलला का, असं देखील Nilesh lanke यांनी यावेळी म्हटलं. तर विरोधकांनी टीका करण्याअगोदर शेतमालाचा कमी झालेला बाजारभाव, कांद्याची निर्यात बंदी आणि त्यामुळे शेतकऱ्यांना बसलेला फटका, दुधाचे कमी झालेले बाजारभाव, उच्च शिक्षण घेऊनही बेरोजगार असणारी तरुण पिढी यांनी बोललं पाहिजे. तर प्रवरा कारखान्यातील एकशे एक्क्याण्णव कोटीच्या घोटाळ्यावर तरुण व्यक्त झाले पाहिजे. सर्वसामान्य मतदारांचे प्रश्न यावर बोललं गेलं पाहिजे. मी सर्वसामान्य घरात जन्माला आलो याचा मला अभिमान आहे. सर्वसामान्य जनतेचे मला प्रतिनिधित्व करायचं आहे आणि त्यांचे प्रश्न संसदेत मांडायचे असं यावेळी Nilesh lanke यांनी म्हटलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.